जय भीम साथींनो. आज व्हिडिओ बनवण्याचा जो विषय आहे तो विषय म्हणजे की बाबासाहेब आंबेडकर हा एक विचार आहे, राजकारण करण्याचं साधन नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत आजच्या समाजामध्ये आपण जेव्हा विचार करतोय तेव्हा एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की बाबासाहेब आंबेडकरांना ज्याला जसं हवंय तसा तो समाजासमोर बाबासाहेब मांडण्याचा प्रयत्न करतोय हे नक्की झाले. हे मी असं का बोलतोय माहितीये का, की बाबासाहेब आंबेडकर दाखवत असताना ज्यांना त्यांचं भगवीकरण करून दाखवायचंय ते भगवीकरण करून दाखवताय, ज्यांना त्यांचं हिरवीकरण करून दाखवायचंय ते हिरवीकरण करून दाखवताय आणि आपला स्वतःचा राजकीय स्वार्थ साधून घेताय, एवढं मात्र नक्की. बाबासाहेब आंबेडकर कोणत्याही एका चौकटीमध्ये बांधून कधीही आपल्याला समजणार नाहीये, एवढं लक्षात घ्या. बाबासाहेबांनी जे काम केलेलं आहे, बाबासाहेबांनी सर्व धर्मांसाठी काम केलेलं आहे, सर्व समुदायांसाठी काम केलेलं आहे. आजच्या समाजामध्ये बाबासाहेब आंबेडकर जेव्हा दाखवले जातात तेव्हा भगवीकरण केलं जातं, हिरवीकरण केलं जातं. याचा नेमका अर्थ काय होतोय, तर बाबासाहेबांना एखाद्या अशा अँगल अँगलने दाखवलं जातंय की जसा काही बाबासाहेब आंबेडकर हिंदूंवरती टीका करतायत, पण ते टीका नाहीये, ते धर्मांचं विश्लेषण आहे, एवढं लक्षात. बाबासाहेब आंबेडकर जेव्हा दाखवले जातात तेव्हा असं दाखवलं जातंय की मुस्लिम धर्मावरती बाबासाहेब आंबेडकरांनी कधी टीकाही केली नाहीये आणि बाबासाहेब आंबेडकर काय मुस्लिम धर्मियांचे समर्थक झालेले आहेत का, असंही दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. पण बाबासाहेब आंबेडकरांनी मुस्लिम समाजावर सुद्धा टीका केलेली, पण ही टीका नाहीये, हे विश्लेषण आहे, एवढं लक्षात घ्या. बाबासाहेब आंबेडकर एक स्वतंत्र विचार आहेत, एक स्वतंत्र विचाराच्या माध्यमातून समाजाची प्रगती करण्याचं माध्यम म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांनी स्वतंत्र बौद्ध धम्म स्वीकारला. बाबासाहेब त्यांच्या एका भाषणामध्ये बोलत असताना म्हणतात की I like that religion, this religion believe equality, fraternity and liberty. मी अशा धर्मावरती विश्वास ठेवतो जो धर्म स्वातंत्र्य, बंधुता या गोष्टी, या मूल्यांवरती, समता या मूल्यांवरती देशाला प्रगती करू शकेल. माझ्या समाज बांधवांना मी असा धम्म देईल की तो धम्म समतेचा धम्म असेल, स्वातंत्र्याचा त्यांना अधिकार देईल, बंधुभावाचा त्यांना अधिकार देईल. आपली मूळ जबाबदारी काय की आपण अशा कोणत्याही फालतू गोष्टींमध्ये अडकून पडू नका. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला विहाराचा मार्ग दाखवलाय, आपण मंदिरांचा आणि दर्ग्यांचा मार्ग स्वीकारायला लागलो, एवढं लक्षात ठेवा. याच्या माध्यमातून काय होईल, आपण आपलं स्वतंत्र जे अस्तित्व आहे ते अस्तित्व गमावून बसू आणि एक दिवस आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीला रडण्याशिवाय पर्याय राहणार नाही, एवढं लक्षात घ्या. आपली जबाबदारी काय की बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये बौद्ध धर्म जेव्हा स्वीकारला तेव्हा बाबासाहेबांनी या देशाला संविधान सुद्धा दिले आणि त्या संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी या देशाला प्रगतीचा मार्ग दाखवला. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान तयार करत असताना कुठल्याही एका धर्माची बाजू पकडून धरलेली नाहीये, कुठल्याही एका धम्माची बाजू पकडून धरलेली नाहीये. या देशामध्ये या देशातला नागरिक स्वतःची कशी प्रगती साध्य करेल हे संविधानाच्या माध्यमातून त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला, हे लक्षात घ्या.
बाबासाहेबांचं नेमकं स्वप्न काय की प्रत्येक तरुणाने सुशिक्षित झालं पाहिजे, संघर्ष केला पाहिजे आणि संघर्ष करून स्वतःची प्रगती साध्य केली पाहिजे. विचार जर का करायचा असेल तर याचा करा की बाबासाहेबांचे विचार समाजात रुजवता कसे येतील आणि ते रुजवून समाजाची प्रगती कशी करता येईल. पोरांना शिक्षण घेता येत नाहीये, शिष्यवृत्त्या वेळेवरती मिळत नाहीयेत, असे प्रश्न हाताशी असताना आपण काय करतोय माहिती का? हा बाबासाहेबांनी मुस्लिमांसाठी कुठे पोलाइटनेसपणा दाखवलाय तो आपण बघूया, हिंदू धर्मियांसाठी कुठेतरी चांगली भूमिका दिलेली आहे का ते आपण बघूयात. आणि या सगळ्या गोष्टी दाखवण्याच्या नादामध्ये बाबासाहेबांचं स्वतंत्र जे अस्तित्व आहे, स्वतंत्र जो विचार आहे प्रगतीचा, तो खुंटतोय, एवढं लक्षात घ्या. तो धारदार बनवणं गरजेचं. बाबासाहेबांना दाखवत असताना कायम मुस्लिम समर्थक किंवा हिंदू द्वेषीय किंवा हिंदू समर्थक किंवा मुस्लिम द्वेषीय असे दाखवू नका. बाबासाहेब भारतीय आहेत. बाबासाहेब जेव्हा सांगतात की प्रथम आपण भारतीय आहोत आणि अंततः सुद्धा भारतीय आहोत, या वाक्यामध्ये खूप गहन अर्थ एवढं. आपली जबाबदारी फक्त एवढीच का आपण शिक्षण घेतलं पाहिजे, बाबासाहेबांचा मूळ जो विचार आहे तो गेला पाहिजे आणि बाबासाहेबांचं भगवीकरण आणि हिरवीकरण होण्यापासून थांबवा. धन्यवाद. जय भीम.